मी माणिक केंद्रे, माझं यूट्यूब चॅनल KENDRE INFORMATION. आपण पाहणार आहोत मोबाईलचा अतिवापर शांतता संपवून टाकतो. तर ती कशी? तुम्ही जर सतत प्रत्येक पंधरा मिनिटांनी mobile, Instagram, WhatsApp, YouTube check करत असाल तर हे लक्षात ठेवा, तुमचं डो डोपामाइन सिस्टीम ओव्हरलोड होतं आहे. तुमचं मेंदू फोकसपेक्षा स्टिम्युलेशन मागतोय. त्यामुळे एकाच गोष्टीवर लांब वेळ लक्ष केंद्रित करणं अशक्य होतं आहे. हेच पुढे जाऊन मेजर डिसिजन घेण्याची ताकद कमी करतं. आणि तुम्हाला काहीतरी सुरू करायचं आहे पण मन काहीच करू देत नाही असं फील येतं. म्हणून शांत बसून काम केल्यावरच एकदा मोबाईल बघा. तुमचा मेंदू तुम्हाला परत कंट्रोलमध्ये येऊ देईल. तुम्ही प्रत्येक पंधरा मिनिटांनी मोबाईल चेक करता आणि दुसऱ्या कोपऱ्यात एक माणूस आहे जो प्रत्येक पंधरा मिनिटांनी सिगरेट ओढतो. फरक काय? तो तो निकोटीनवर आहे आणि तुम्ही डोपामिनवर. तुम्ही फिजिकल लंग्स खराब करता, तुम्ही मेंदूचं फोकस, डीप वर्क आणि शांतता खराब करता. त्याचं व्यसन स्पष्ट दिसतं. तुमचं मोबाईल व्यसन नॉर्मल वाटतं, पण दोघंही एकाच ट्रॅपमध्ये आहात. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.